घर हे माझे आनंदाचे, दाराशी सुरेख नक्षी, जोडीत जाती मना मनाला नात्यांचे हळवे पक्षी, दाराशी सुरेख नक्षी. या वाटेला वाट मिळूनी आसमंत उजळी, रचुनी एक एक वीट बांधले मायेचे घरकुल. होईल दुरावा दूर टाकता हसुनी पुढे पाऊल. दृष्ट घराची काढण्याला सूर्य ये सकाळी.
टाळ्या वाजवायच्या आहेत. धन्यवाद मॅडम.
चिट्ठी न कोई संदेश, जाने वो कौन सा देश जहां तुम चले गए. चिट्ठी न कोई संदेश, जाने वो कौन सा देश जहां तुम चले गए, जहां तुम चले गए.
E A O O N A A I U U R E A O O N A.
उंगली पकड़ के फिर से सिखा दे, गोदी उठा लेना माँ, आंचल से मेरा मुंह पोछ दे.
आणि या नोंदीसाठी आम्ही आमच्या आजोबाला जायचो. तर thank you so much.
उरामंदी माया त्याच्या काळ्या मेघावानी, दाखविना कधी कुणा डोळ्यातल पाणी. झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला.
ही वाट जरी वळणाची, बळ येऊ दे हिमतीला.
झुंजार होनी ललकार आसमानाला.
लावून कपाळी माती, घे झेप क्षितिजा पाठी.
हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती. मान मनी अभिमान मनाची शान खुल्या अस्मानी.
वाऱ्यावरती गंध पसरला नाते मनाचे, मातीमध्ये दरवळणारे हे गाव माझे. वाऱ्यावरती गंध पसरला नाते मनाचे, मातीमध्ये दरवळणारे हे गाव माझे.
जिंदगी, हाँ जिंदगी, जिंदगी, जिंदगी. दोस्तों की दुनियादारी में हंसी मेरी जिंदगी. ऐसा क्या हुआ रे, ऐसा क्यों हुआ रे, हॉटचा शॉट नको रे.
Dada, Dadi, Nana, Nani, welcome to our school. Dada, Dadi, Nana, Nani, welcome to our school. तुम भी खुश हो, हम भी खुश हैं, खुश है सारा स्कूल.
कहना मेरी, तू ही मेरा सम्मान है। मी ऊन तू सावली, डोळ्यातली बाहुली, ना दृष्ट लागो कधी, जपते तुला
आणि
डोळ्यात स्वप्न तेजा, दोन ओठ एक गीत, मिळला दुहेरी गोफा, पलवार साजणू, एकाच रंगातले आम्ही इंद्रधनु.
सारंगला टाळ्यांनी. अगदी आता परवाचीच गोष्ट, आदरणीय साळुंके सर समोर आहेत माझ्या. आम्ही डीमार्टमध्ये खरेदीसाठी गेलो.
हो.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धितम्.
क्लिक करणं, रेड फ्लॅग, ग्रीन फ्लॅग, सगळं ना सध्या सोशल मीडियावर खूप चाललं. त्यामुळे सगळ्यांच्या अपेक्षा वाढल्या आणि सगळ्यांनी.
गुरु एक तूची माझा विधाता अचल, गुरु विना सुने सारे विश्व हे सकल. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल.
कधी हसणार आहे, कधी रडणार आहे,
कधी हसणार आहे, कधी रडणार आहे.
मी सारी जिंदगी माझी तुला जपणार आहे,
मी सारी जिंदगी माझी तुला जपणार आहे.
तर बघून घेईन.
अहो, असं कसं म्हणताय? आपल्या पोराला वळण लावण्यासाठी त्याच्या चुका जिथल्या तिथे दाखवून दिल्या पाहिजेत ना. त्याच्याशिवाय त्याला चांगल्या सवयी
मेरी टीचर ने कहा है कि मैं बड़ी होके बहुत बड़ी कलाकार बनूंगी. नहीं, तुम वो बनोगी जो
फूलों का तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है, सारी उम्र हमें संग रहना है. फूलों का तारों का सबका कहना है, सबका कहना है.
व टिकटिक मौलिक संदेश द्यायला येत आहे इयत्ता सहावीचे इंगळे. गीताचे बोल आहे, या धरणी आईला तुम्ही वाचवा आता धरणी आई.
या धरणी आईला तुम्ही वाचवा आता धरणी आईला, या धरणी आईला तुम्ही वाचवा आता धरणी आईला. हे उले उले रोप लावूया काळ्या माईला, हो उले उले रोप लावूया काळ्या माईला, या धरणी आईला.
नाही पाणी आभाळात, नाही खोल जमिनीत, नाही पाणी विहिरीत, नाही नदी नाल्यात.
मायला मग पाणी गेलं तरी कुठं?
पाणी हरवलं कोणी ते चोरलं, पाणी हरवलं कोणी ते चोरलं.
कोमेजून निजलेली एक परिराणी, उतरले तोंड डोळा सुकलेले पाणी. रोजचेच आहे सारे काही आज नाही, माफी कशी मागू पोरी मला तोंड नाही. झोपेतच आज तुला घेतो मी कुशीत, निजेतच तरी पण येशील खुशीत. सांगायाची आहे माझ्या सानुल्या फुला.
सुबह सवेरे लेकर तेरा नाम प्रभु,
सकाळची कार्य पार पाडायची आहे.
करते हैं हम शुरू आज का काम प्रभु.
या महिन्यात आपल्याला क्रीडा.
2025-26 मधील उल्लेखनीय घटना सांगताना मला अतिशय आनंद होत आहे. सारथी प्राथमिक विद्यालयाने शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये उल्लेखनीय यश मिळवलेले आहे. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक 2मध्ये सारथी प्राथमिक विद्यालयास 2 लाख रुपयांचे बक्षीस प्राप्त झाले आहे. सारथी माध्यमिक विद्यालयास उपक्रमशील शाळा पुरस्कार प्राप्त झालेला आहे. त्याचप्रमाणे जिल्हास्तरीय नृत्य स्पर्धेमध्ये सारथी माध्यमिक विद्यालयाला यश मिळालेले आहे.
Thank you very much for everything. हे आम्ही
श्रीयुत रेवजी कचरे मामा यांना शिक्षकेतर कर्मचारी पुरस्कार प्राप्त झाला आहे. त्याचप्रमाणे श्रीयुत संजू हलबन्ने मामा यांना शिक्षकेतर कर्मचारी पुरस्कार प्राप्त झाला आहे. यावर्षी माध्यमिक शालांत परीक्षेमध्ये सारथी माध्यमिक विद्यालयाचा 96% निकाल लागलेला आहे. श्रीमती मधुरा चौधरी जगताप मॅडम यांना राज्यस्तरीय आदर्श मुख्याध्यापक पुरस्कार प्राप्त झालेला आहे.
उदयाचा सूर्य तू, सूर्याचा पूर्व तू, गगनाचा गर्वही तू.
स्वर्गात आकाश गंगा, गंगेला सोनेरी घाट. ए स्वर्गात आकाश गंगा, गंगेला सोनेरी घाट. घाटाला पायऱ्या 100, ए घाटाला पायऱ्या 100, झाला आनंद आली बहार.